नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्वपक्षीय नाशिक रोड जेल रोड ऐतिहासिक शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी शिवाजी हंडोरे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा तसंच कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांचा सत्कार शुक्रवारी बारा तारखेला संध्याकाळच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड इथं सत्कार करण्यात आला.
सरपंच बाळासाहेब म्हस्के, कोटमगाव. नुकतंच ऐतिहासिक शिवजन्मोत्सव समितीची स्थापना झाली आणि त्या ठिकाणी माझी कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी सर्व सभासदांनी निवड केली. त्याबद्दल सर्व सभासदांचे आणि शिवप्रेमींचे मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी आज नाशिक काँग्रेस पार्टीच्या वतीनं शिवजन्मोत्सव समितीच्या सर सर्व सभासदांचा आणि समितीचा या ठिकाणी ऐतिहासिक सत्कार या ठिकाणी करण्याचं आयोजन केलं. त्याबद्दल नाशिक रोड ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक दिनेशजी काळे साहेब, त्याच पद्धतीनं या ठिकाणचे आदर्श आणि कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय रईसजी शेख साहेब, आमचे स्नेही डॉक्टर मोगल साहेब, त्याच पद्धतीनं या ठिकाणी माझ्या माता भगिनी आणि उपस्थितीत आमच्या समितीचे, कारण या वेळची अध्यक्षस्थान हे काँग्रेस कमिटीला समितीनं बहाल केलेलं आहे आणि काँग्रेस कमिटीचे सन्माननीय या ठिकाणी एक कर्तव्यदक्ष सभासद म्हणून ज्यांनी अतिशय चांगलं काम या नाशिक परिसरामध्ये केलेलं आहे असे आमचे मित्र शिवाजीराजे हंडोरे यांना या ठिकाणी आजचं अध्यक्षपदाचं बहुमान मिळाला शिवजन्मोत्सवाचा. त्याबद्दल आमच्या सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानले जात आहेत.
यावेळी नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष दिनेश निकाळे, माजी नगरसेवक रईस शेख, डॉक्टर सुरेश मोगल पाटील, सेवादल ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे, अल्पसंख्याक ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष तौफिक शेख, प्राध्यापक आदिनाथ नागरगोजे, प्राध्यापक आकाश खाळे, शाहिद शेख, उमेश दासवानी, अल्ताफ सय्यद, किरण लोखंडे, अरुणा आहेर, सारिका कीर, लीलावती पवार, दशरथ साळवे, राहुल बागुल, तौफिक पठाण, लहू जाधव, सिराज खान, सदाशिव बोराडे, संतोष नेहे, मंगेश बनसोडे, जहीर अली, समाधान गरुड आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.